देशासाठी आपल्या महाराष्ट्रासाठी आणि कोकणासाठी अति महत्वाचे आहे देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र ने मोदीजी यांनी एक घोषणा दिली आहे या निवडणुकीत भाजप चारशे पाच चारशे पाच आणि म्हणून चारशे पाच खासदार याच्यातून निवडून देऊन माननीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करून विकसित देश जगाच्या पाठीवर बनवण्यासाठी संकल्प जर झालाय त्यामध्ये कोकणातली लोकसभेची जागा त्या चारश जागांमध्ये एक असावी आणि असली पाहिजे यासाठी आजचा आपला बांधवाण विकसित भारत बनवण्याचा संकल्प मान्य मोदी साहेबांनी जगामध्ये भारताचं नाव एक विकसित भारत त्यांनी नावावर आणण्याचा जो प्रयत्न केला जगाच्या व्यवस्थेमध्ये भारत दोन हजार चौदाला अक्रांत क्रमांकावर होता माननीय मोदी साहेबांनी आता तो पाचव्या क्रमांकावर आणलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं दहा वर्षाचा एक पाचव्या क्रमांक आणला तरी दोन हजार तीस साली भारत अमेरिका चायना किसऱ्यावर भारत आलेशा राहणार नाही एवढे मी मोदी साहेब देशाची प्रगती करताय दहा वर्षात त्यांनी चोपन वेगवेगळ्या योजना गरिबांसाठी दिल्या गरिबांसाठी कोरोनाच्या कार्यकाळात काही अनेक कंपन्या व्यवसाय बंद झाले उपासमाराची वेळ येत होती कामगार बेकार झाले होते घरात अन्न होत अशा वेळेला माननीय मोदी साहेबांनी ऐंशी कोटी जनतेला मोफत देत धान्य देण्याचा निर्णय घेतला आतापर्यंत मिळते पाच वर्षपर्यंत मिळणार आहे त्याचप्रमाणे या स्वच्छ भारत या योजनेखाली महिलांच्या ग्रामीण भागातील शौचालयाचा प्रश्न होता या देशात अकरा कोटी बहात्तर लाख मोदी साहेबांच्या दहा वर्षाच्या काळात शौचालया जवळपास आठ कोटी घरामध्ये पाणी मिळ पाणी पावणे चार कोटी घर ज्या लोकांना घर नव्हती घर नव्हतं अशा गरीबांनाच गर पावणे चार कोटी घर दिली घरात आजारी माणूस पडला तर एकदा पैसे नव्हते मोदी साहेबांनी लक्षा वेळेला आयुष्यमान भारत त्या कुटुंबाला पाच लाखापर्यंत मदत करण्याची योजना आणली अशा विविध योजना गरीबांना महिलांना तरुणांना विकासासाठी उद्योगासाठी पैसे अनेक योजना जाहीर केल्या अनेक योजना जाहीर केल्या आणि म्हणून मानधांनी या देशाला परत एकदा पंतप्रधान मोदी असावेत हे हा देश सर्वांनी विकसित दे व्हावा या देशातून बरी विग्रस्त व्हावी आमच्या तरुण मार्गाला मुख्य मिळावा हे प्रयत्न माननीय मोदी साहेब करत आहेत मी त्यांच्या मंत्रिमंडळात मी एमईसी मी मंत्री आहे उद्योग वाढवण्यासाठी त्यांनी त्यांनी दिलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून आम्ही उद्योजक पाहतो पाहत होतो आहे माझ्या अगोदर समान येऊ उदय सामंत यांचं भाषण झालं ते उद्योग मंत्री मी त्यांना एवढंच सांगेन मी मंत्री तुम्ही राज्यात मंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे आपल्यासोबत हे कोकणात एकच समस्या मोठी आहे बेकारी बेकारीची मोठी समस्या हेतून मुला मुली शिकतात ते मुंबईकडे जातात पण आता मुंबईत नोकऱ्या नाही हा सर्व विचार करतो म्हणते कोकणात उद्योगधंदे यावे उद्योगधंदे यावे या ठिकाणच्या तरुण तरुणींना तेच नोकऱ्या मिळाव्या असा मात्र न तू पुढे प्रयत्न व्हावे आणि मी मला जर

ते लक्ष एक माझा कोकण माझा कोकण समृद्ध कराव सुखी समाधान हा समाज करावा हा माझा ध्यास आहे आणि मी त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतोय माझ्या प्रयत्नाला माननीय आमचे देवेंद्र फडणवीस आमचे उदय सामंत सन्मानिय केसरकर साहेब साथ करताय भविष्यात अशी साथ द्या आपण या कोकणाचा केले कोणी आहे का लोक भविष्यात बोलले बरे म्हणजे की कोकण पा आणि कोकण सारखी प्रगती करा आणि त्यासाठी असण्यासाठी मोदींचा पंतप्रधान होत असताना चारशे पाच खासदार नोंद असताना कोकणचा तुमच्या हक्काचा खाजगा चारशे मध्ये असावा यासाठी येणाऱ्या सात तारखेला आपण सर्वांनी दिशानिर्वाह शिक्का मारू आपण मला सेवा करण्याची विकास आपला कोकणाचा काही सरी आणि भारतीयांच्या विकासामध्ये मोदी साहेब काम करतात त्यांना पाठिंबा देण्यासाठी मतदान करा अशी अपेक्षा करतो आलेले सगळे पाहुणे यांचं स्वागत करू इथे आले आणि भारतीय पक्षाचा उमेदवार होते व्हावा म्हणून मार्गदर्शन केलं आणि देवेंद्रजी खड्डकर त्यांना धन्यवाद देतो आभार व्यक्त करतो आणि हे आपला इतिहास थांबतो आपला देश आता महिला युवा शेतकरी आणि गरीब यांच्यासाठी कार्यरत राहील ही गोष्ट मोदींची आहे आणि त्यासाठी आपण मतदान करा एवढीच विनंती